हिंदुत्व पुढे नेण्यासाठी आणि सर्वसामान्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस जो कधीही केव्हाही उभा राहू शकतो असा सागर बेग यांच्यासारखा माणूस आपण श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात निवडून द्यावा, निश्चितच मतदारसंघात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे यांनी व्यक्त केलाय. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ देवळाली प्रवरा येथे ते सभेत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महेश व्यास, पप्पू जासूस, उद्योजक किशोर गडाख, मराठा ग्रुपचे दासू पठारे, जयेश मुसमाडे, अमोल मुसमाडे, सचिन घोरपडे, जगन्नाथ वरखडे, संकेत चव्हाण उपस्थित होते. यावेळी बोलताना संग्रामबापू भंडारे म्हणाले की मी अनेक वर्षांपासून सागर बेग यांना ओळखतो. खरंच तन मन धनानं हिंदुत्वासाठी ते प्रयत्न करत असतात. हिंदुत्व टिकवण्यासाठी तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी नेहमी त्यांची तळमळ असते. तसेच आपल्याला मतदारसंघात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी एकदा फक्त सागर बेग यांच्यासारखा हिंदुत्ववादी चेहरा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात आपण निवडून द्यावा, निश्चितच मतदारसंघाची एक आगळीवेगळी ओळख निर्माण होईल असे यावेळी भंडारे म्हणाले.
मग उद्या जर ही व्यक्ती आमदार झाली ना तर रात्रीच्या दीड वाजता सुद्धा ना आमच्या घरातली पोरगी हायवेवरनं रस्त्यावरनं कुठेही फिरू शकते का? या तालुक्याचा आमदार सागर भाऊ बेग आहे, तिथली बहीण सुरक्षित होणार आहे, तिथली माऊली सुरक्षित होणार आहे. पोरं आपापसामध्ये भांडणं जी होत आहेत, सागर भाऊंचा एक फोन गेला तर कॉम्प्रोमाइज होती, आम्ही बऱ्याचदा सोबत असतो. सागर भाऊंचा एक फोन गेला तर दोघेही समजून घेतात, कोण आहे हो सागर भाऊ? सागर भाऊ फक्त एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता अशी एक ओळख आहे. या व्यक्तिमत्वानं कधी जातीला महत्व दिलं नाही, या व्यक्तिमत्वानं नेहमी हिंदू धर्माला महत्व दिलं, संस्कृतीला महत्व दिलं की जी आमची मूळ सनातन संस्कृती आहे त्या संस्कृतीतून निर्माण झालेली जी विचारधारा आहे आणि तीच विचारधारा या देशाच्या उपयोगाची आहे. हे तत्व स्वीकारत आज सागर भाऊच्या अवतीभोवती भीम सैनिक फिरत असतात, सागर भाऊंच्या अवतीभोवती शिवसैनिक फिरत असतात. म्हणजे हिंदूंना एकत्र करण्यासाठी उत्तम औषध म्हणजे सागर भाऊ बेग आहे. हे उत्तम टॉनिक आहे की अठरा पगड जाती बारा बलुतेदार सगळ्यांना एकत्र करू शकतो हिंदू म्हणून. एवढं ह्या परिसरातलं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रात कुठेही जेव्हा प्रश्न निर्माण होतात, हिंदुत्वाच्या असतील, लव जिहादच्या असतील, लँड जिहादच्या असतील, भांडणं असतील, रॅगिंग असेल, एक पर्याय डोळ्यासमोर येतो की सागर भाऊ यातून मार्ग काढतील बुवा. आणि सागर भाऊंकडे संपर्क केला. मला मला मगाशी आमचा गोपाल भाऊ कुठे आहे? हे बघा सागर भाऊंचा सहकारी मला म्हणाला, सागर भाऊ आमच्यासाठी नेता नाही हो, सागर भाऊ आमच्यासाठी देव आहे. आम्हाला अडी अडचणीच्या काळात माणूस म्हणून जगायला जर कोणी शिकवलं तर ते सागर भाऊंनी शिकवलं. ही जर पोरांची भावना असेल तर असं व्यक्तिमत्व पुढे उत्तम नेतृत्व करेल. मी पप्पू दादा जासूद या निमित्तानं उपस्थित आहे. इतर सगळी परिसरातील मान्यवर मंडळी, नेते मंडळी, तरुणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. महाराष्ट्रभरातून मी जिथे जिथे कीर्तनाला जातो लोक मला म्हणतात तेवढं सागर भाऊचं काम झालं पाहिजे बरं का, सागर भाऊचं काम झालं पाहिजे. आणि हे बघा चिन्ह पण असं आलंय, सागर भाऊला जर कब्बशीन शिट्टी आली असती ना मजा नसती आली. सागर भाऊ सारख्या लढवाई या व्यक्तिमत्वाला चिन्ह सुद्धा काय आलं, भाला फेक. भाला फेकायचा तो डायरेक्ट जे त्यांच्या छाताडातच.
यावेळी बोलताना सागर बेग म्हणाले की काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या श्रीरामपुरात यंदा आपल्याला हिंदुत्ववादी चेहराच निवडून द्यायचा असून पक्षांनी जे उमेदवार दिले ते खरंच हिंदुत्ववादी आहेत का, हिंदुत्वासाठी लढताय का हे पाहून आपण मतदान करा. मतदारसंघातील हिंदुत्व टिकवण्यासाठी प्रयत्नशील असलेले माझ्या संपर्कात असून मतदानरूपी ते आपल्याला नक्कीच मदत करणार असल्याचं देखील सागर बेग यांनी जाहीर केलं.
दोन हजार चौदाला जेव्हा बीजेपीला कुठलाही चेहरा नव्हता या महाराष्ट्रामध्ये का कोण मुख्यमंत्री होणार आहे, कोणी चेहरा नव्हता, फक्त आणि फक्त गुजरातमध्ये मोदी साहेबांनी गोधरा कांड केला म्हणून आपल्या हिंदूंनी मतदान केलं, हे बरोबर आहे का? जिथं हिंदू जाळले त्याच्यानंतर मोदींनी त्यांची त्यांची लायकी दाखवून दिली, त्यामुळे लोकांनी मतदान केले मोदीजींना पाहून. आणि आम्ही पण मोदीजींचा आदर करतो. दोन हजार चौदा मध्ये इथं कुठलाही चेहरा नव्हता का मुख्यमंत्री कोण होणार आहे, लोकांनी हिंदुत्ववादी पार्टी आहे म्हणून एकशे पंचवीस सीट त्यावेळेस निवडून दिले बीजेपीचे, एकशे पंचवीस. कारण जेव्हा इलेक्शनची सुरुवात झाली त्यांचा पहिला मुद्दा विकासावर नव्हता, हिंदुत्वावर होता आणि लोकांनी हिंदुत्व म्हणून मतदान केलं. दोन हजार एकोणावीस मध्ये कुठलाही हिंदुत्वासाठी एकही निर्णय असा झाला नाही का हिंदूच्या हितामध्ये झाला असेल. लोकांनी वीस सीटं कमी करून टाकले, एकशे पाच सीट झाले. आणि आत्ताची परिस्थिती अशी झाली, पक्ष कट्टर आहे पण पक्षात जे माणसं उमेदवारी ज्यांना ज्यांना देत आहे ते माणसं चुकीचे. याच पक्षाने आयुष्यभर राम मंदिरसाठी ते भांडलेले, हाच पक्ष आहे. आणि दुसरा पक्ष आहे आपला शिवसेना. जरी आपण आज अपक्ष उभे उभे असलो तरी या पक्षाला आपण आयुष्यभर कधी विरोध करणार नाही, कारण ह्याच लोकांनी हिंदुत्व टिकवलेले आहे. पण आपली तळतळ हीच आहे का तुम्ही माणसं देत असताना इथं विचारलं पाहिजे का या श्रीरामपूरचं नाव आज श्रीरामपूर प्रभू श्रीरामाच्या नावाने आहे आणि या श्रीरामपूरमध्ये तुम्ही जे लोक देत आहे, सत्तर वर्षापासून इथं काँग्रेसने जो डाग लावलेला आहे हा मिटवण्यासाठी कुठला तरी चांगला माणूस दिला पाहिजे. इथले काही दलाल जातात, कुठलाही माणूस घेऊन जातात आणि ह्याला तिकीट दे, आम्ही याच्या मागे आहे, आणि ते वरचे लोक तिकीट देतात.
आणि जर यावेळेस आपण अर्ज भरला नसता, परत तो पडला असता आणि परत दोन हजार एकोणतीसला असाच माणूस कोणतरी आणून आपल्या बोकांडीवर बसवला असता. सगळी शक्ती आपल्या मागं आपल्याला दाबवण्यासाठी काम करतीये. आणि जरी कुठली शक्ती काम करत असेल तरी हिंदू आता ऐकत नाही. हिंदूला कोणी, अनेक हिंदूंना इथं फोन आले असेल, तुम्ही जमू नका, पण तुम्ही मोठ्या संख्येने आले, पण तुम्ही काळजी करू नका. आपण जिंकलो किंवा हारलो विचार करायचा नाही. आपल्याला कुणी त्रास दिला त्याला आपण शंभर टक्के सोडणार नाही, एवढं काळजी, एवढं मी तुम्हाला सांगतो. कारण आपण कुठल्या पक्षाच्या कुठल्या नेत्याच्या भरवशावर नाहीये. आपल्या मागं पण एक अशी ताकद आहे जी दिसत नाही पण काम करती, आपल्यापर्यंत पोहोचली. आपण इथं जमावा.
सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केले तर दीपक खोळे यांनी आभार मानले. यावेळी मनीष देठे, दादासाहेब गडाख, आकाश गडाख, सतीश देठे, मनीष देठे, प्रशांत ढूस आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.